धन्यवाद देतो, त्यांना मी शुभेच्छा देतो. माझे मित्र जे घोषणा देत आहेत आणि हे घोषणा देत असताना त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो लावलाय आणि किस्सा खुर्शी का म्हटलंय. मी माझे मित्र भरत गोगावले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की त्यांना जाणीव झालेली आहे की दोन हजार बावीस साली आम्ही उद्धव साहेबांचं सरकार पाडलं, त्याचा त्यांना पश्चाताप होतोय आणि म्हणून त्यांनी उद्धव साहेबांचा फोटो लावून आपल्या नेत्यांना ते सांगतायत की खुर्ची किस्सा खुर्ची का म्हणजे ही खुर्ची पुन्हा उद्धव साहेबांना द्या असं शिंदे गटाचे लोक सांगतायत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
परंतु
साहेब, पण त्यात बारा भानगडी म्हटलेल्या आहेत, त्याला काय उत्तर
बारा
बारा बारा भानगडी म्हटलं त्यात.
देणार?
त्यांच्या नेत्यांच्या बारा भानगडी त्यांच्या लक्षात आल्यात म्हणून उद्धव साहेबांना खुर्ची द्या असं ते म्हणतात.
पण फोटो
अर्थ वेगळा लावू नका. उद्धव साहेबांना खुर्चीवर त्यांनी बसवलंय याचा अर्थ बारा भानगडी त्यांच्या नेत्यांच्या आहेत म्हणून पुन्हा उद्धव साहेबांना सन्मानाची खुर्ची द्या असं ते सांगतात, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो.
महायुतीचे अजून कोणतेही आमदार नाही आहेत.
महायुतीचे.
भाजप किंवा राष्ट्रवादीचा एकही आमदार त्यांच्याबरोबर आंदोलन करत नाही.
मी एवढंच सांगितलं ना की शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांना पश्चाताप झालाय, उद्धव साहेबांना सोडून गेल्याबद्दल त्यांना पश्चाताप झालाय, त्याचं ते प्रायश्चित करतायत पायऱ्यांवर. लक्षात घ्या तुम्ही, ते उद्धव साहेबांच्या विरोधात बोलत नाहीयेत आणि म्हणून त्यांच्या समोर सांगण्याचं धाडस मी करतोय. धन्यवाद.